त्यापासून बेणं तयार केलं जाते. आणि हे तुम्ही हो का हे बघू शकता की बाबा हे जे आहे हे बेणं आहे आणि ह्याला ह्या उसाला तोडायचं असतंय. तोडल्यानंतर ह्याला हो का असे तीन तीन प्रकारचं हाताळीनं. हॅलो फ्रेंड्स, जय शिवराना सर्वांचं आमच्या Pavan Malkapure चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी आमच्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे जे नवनवीन व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. हेवा हे नेमकं आम्ही काय करत आहोत, तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाबा आम्ही काय करत आहोत माहिती आहे का? आम्ही आता सध्या ऊस लावत आहे. तर ऊस लावण्यासाठी नेमकं काय काय प्रोसेस असते, काय करायचं असते हे कदाचित कोणाला माहिती नसेल, परंतु ज्यांना माहिती असेल त्यांना चांगलीच गोष्ट आहे, त्यांनी आमचा व्हिडिओ पहा आणि ज्यांना माहिती नाही त्यांनीसुद्धा आमचा व्हिडिओ पहा. तर आपण हो का आता सध्या बेणं वगैरे नेऊन टाकते. बेणं काय असते, नेमकं किती डोळ्याचं असते, डोळे म्हणजे काय असतात, हे सगळी माहिती आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ते कसं टाकायचं असतंय ते पण आपण आपल्या आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. तर आमचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर हो का ऊस असतोय आणि ऊस जे असतोय, ज्या ऊसाला 12 महिने किंवा 13-14 महिने झालेली असतील तर त्या ऊसाला नवीन मोडकी फुटलेली असते आणि तीच मोडकी म्हणजेच त्याला आपण मोड म्हणतो, म्हणजेच आमच्या इकडं त्याला डोळा म्हणतात. आणि डोळा आल्यानंतर तेच ऊस लागवडीसाठी अत्यंत उपयोगी असते, ते त्यापासून बेणं तयार केलं जाते. आणि हे तुम्ही हो का हे बघू शकता की बाबा हे जे आहे हे बेणं आहे आणि ह्याला ह्या ऊसाला तोडायचं असतंय. तोडल्यानंतर ह्याला हो का असे तीन तीन प्रकारचं हाताळीनं ह्याला तीन डोळ्याचं आपण बेणं तयार करायचं असते. म्हणजेच तीन डोळा कसा असतंय हो का हे तुम्ही बघू शकता. हो का तुम्हाला दाखवतो. हे जे असतंय हे आहे डोळा आणि म्हणजेच असं दोन डोळ्याचं करायचं असतं आणि तीन कांड्याचं बनवायचं असते असं बेणं. आणि हे बेणं कसं कसं लावायचं शेतामध्ये हे वगैरे आम्ही करत आहोत आणि त्यासाठी खूप परिश्रम करावाच लागते. हो का हे बघू शकता हो का हे ऊसाचं रान आहे. ह्या रानालाच हाताळीनं काढायचं असते. आमच्याकडची हाताळी तुम्हाला दाखवतो, अशा प्रकारची असते हाताळी. ह्या हाताळी ऊस काढायचा असतो आणि तसंच हो का हे अशा प्रकारचं ह्याला बेणे वगैरे काढायचं असते, कारण की ते व्हिडिओ केलो नाही, आता पुढच्या ह्याच्यामध्ये नक्कीच करणार. आणि हे जी बेन आहे हे बेणं ही जी बेन आहे हे बेणं ह्याच्या पोत्यामध्ये किंवा बैलगाडीमध्ये हे वगैरे भरायचं असते, परंतु हे जी आहे हे पोत्यानंच आम्ही भरत आहोत. आणि हे बघा अशा प्रकारचे हे पोतं उचलायचं असते.
हो का, असे <laughs> ज्यांना ज्यांना माहिती नसेल त्यांनी हो का हे बघू शकता की बाबा बेणं कसं न्यायचं आणि त्याचबरोबर रानामध्ये कसं टाकायचं हे पण तुम्हाला दाखवणार आहो. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. ज्यांनी ज्यांनी ऊस लावलाय त्याने आमच्या चॅनलला सबस्क्राईब बी करा आणि त्याचबरोबर कमेंट करा. आणि ज्या ज्या व्यक्तींनी आणि ज्या त्याचबरोबर जे माझ्या वयाचे असतील त्या प्रत्येकाने ज्यांनी ऊस लावण्यासाठी हातभार लावला असेल किंवा ऊस लावला असेल त्यांनी आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आता हे बेणं टाकणार आहोत. आता मी कसं टाकते बघा बेणं, असंच तुमच्याकडे पण टाकतात का बघा. खूप लांबून बेणं आणायचं असते, कारण की जिथे बैलगाडी जाऊ शकत नाही तिथं तर हे एक आपण पोत्यामध्ये हे वगैरे बेणं आणू शकतो. अशा प्रकारे बेणं टाकायचं असते रानामध्ये. ऊसासाठी खूप परिश्रम करावा लागतो बरं का. बघा, बघू शकता की बाबा रानावर जी बेणं टाकलेलं राहते ते बेणं टाकल्यानंतर बघा तुम्हाला तर माहिती असते की बाबा शेतामध्ये कसं काम करायचं, त्याचबरोबर काम करत असताना काय काय होतंय, काय काय समस्या येत असतात हे तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. त्याच प्रकारे आम्ही पण थोडंसं करण्याचं आतापर्यंत बघितलं की बाबा बेणं हे रानानं सगळं टाकलेलं बघितलं होता. आता हे बघा, हो का, अशा प्रकारे हो का हे बेणं ठेवायचं असते. हो का, एक एक म्हणजे आडी टाकून जसं आपण बेणं आतरू तसंच ते आपणाला लावायला बी सोपं जातं आहे. आणि त्यामुळं कसं असते माहिती आहे का, जर दाट जर ऊस असला, दाट ऊस असल्यानंतर जरा मेहनत केल्यानंतर त्यानंतर काय काही मेहनत हे वगैरे असते, नांगर पाळी, त्यानंतर सरीचं काम असतंय, त्यामुळे ऊस काही निघून जात आहे. त्यासाठी दाट लावलेलं ऊस किती बी आपल्याला चांगला येत असतो. आणि त्यासोबतच जे एकरला म्हणा, अर्धा एकर म्हणा, म्हणजे एकरला आपल्याला 1 लाखाच्या वर ऊस होत असतो, म्हणजे जवळपास 2 लाखाचा होतो बरं का एकरला. हे काय अशा प्रकारचं हे हे आतरून घ्यायचं असते. हो काय तुम्हाला दिसत असेल बाबा.
हो का, हे असं आतरून घेतल्यानंतर आडी टाकून आपण आतरून घ्यायचं आणि त्याला अंतरण म्हणल्यानंतर तुम्हाला अंतरण ते वाटेल, परंतु अंतरण म्हणजे हे जे बेन असतं हे बेनाचं असं हे असं आतरायचं असते. आणि हे असं हो का, हे कोण असं ठेवतात परंतु कोण असं ठेवतात, त्याच त्यांच्या ह्याच्यानुसार असते लागवडीचं. ऊसाच्या लागवडीची वेगवेगळी प्रकार असतात, त्यामुळे आपण हो का अशा प्रकारे ऊस आतरत आहोत. आणि ढेकळं जास्त आहेत त्याच्यामुळे लवकर लवकर आपणाला ही ऊस ठेवायला येणार झालंय, जरा वेळ लागलेला आहे. हे बघा, आणि हे जी बेन आहे आमचं बेन जरा दाट पडले त्यामुळे आम्हाला थोडासा वेळ बी लागलेला आहे. आणि उरलेला असं हे जी बेन असते ते असं पुढं टाकायचं, कमी पडले की पुढचं मागं आणून उचलून ठेवायचं. बघा हे, आणि जी मुळं असते बघा, हे जी अशी जी मुळं असतात त्या मुळाला बघा हे इथं डोळा नसते, त्यामुळे हे जे ऊस असते हे ऊस म्हणजे लवकर वापत बी नाही आणि हे ऊस म्हणजे काही कामाचं सुद्धा नसते, ह्याला असं टाकून द्यायचं. आणि नवीन असं ज्याला डोळे आहेत तेच ऊस फक्त अंतरून ठेवायचं ह्याच्यावर. हे असल्या सऱ्या, ही सऱ्या येतात 4 फुटाच्या सऱ्या येतात, कारण की जेव्हा आपला ऊस मोठा येतो तेव्हा ऊस मोठा आल्यावर म्हणजे जर कामगार जर मिळाले म्हणजेच लमानी वगैरे मिळत नसले ऊस तोडायला तर मशीनचा वापर करून आपण ऊस तोडू शकतो. आणि जिथं 4 फुटाच्या सऱ्या आहेत त्याच ठिकाणी मशीन ऊस तोडताय आपण येत, त्यामुळे पुढचा विचार करून 4 फुटाच्या सऱ्या हे वगैरे टाकत असतात. ढेकळं लय येतो आमच्या रानात, रानात ढेकळं असल्यामुळे आम्हाला बरोबर पटकन होणार झाले, जरा वेळ लागलेला आहे हातरायला, हाताला टोचला लई ह्या ढेकळामुळं पटपट होणार झाले. असं टाकायचं पुढं उरलेलं बेणं हिवळायचं पुढं, असं पुढे हिवळून टाकायचं. आणि जी कडला असते ते पोत्यामध्ये भरून दुसऱ्या सऱ्याला न्यायचं ही. आणि जी कडला जी आपण ठेवतो तिथं बेणं जास्त ठेवायचं, कारण धुऱ्यामध्ये हे वगैरे आपणाला लावायला येते, त्यासाठी जास्त ठेवायचं बरं का बेणं कधी बी धुऱ्याला. अरे अरे अरे.
हां, उरलेलं बेणं हे बघा, अशा प्रकारे आपण असं ठेवू शकतो. आणि काय तुम्ही बघू शकता की हो असं दिसते. आता इकडं बेल लावायची तोपर्यंत हो हे बघून घ्या. हो अशा प्रकारचं आपण आतरून घेतलंय, म्हणजे आतरून आता पूर्ण करायचे. आणि त्यासोबतच आतरल्यानंतर काही जी उरलेली बेन असते हे बेन ठेवत धुरेला ठेवता, कारण की आपणाला पुन्हा आणखीन कामाला पडल, त्यासाठी टाकून देण्याच्या ऐवजी असं जमा करून ठेवायचं. जर उरून जर उरलं तर जनावराला खायला द्यायचं. चला आपण आता दुसऱ्या सरीला आलो. हो का, दुसरी सरी आली इथं ठेवायचं तीन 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 कडाला ठेवायचं आणि चालू करायचं लावण्यासाठी. असं एक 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 करत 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 पुढं जायचं असं टप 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 1 2 3 4 म्हणत म्हणत पुढं जायचं आणि पटकन हे आतरून घ्यायचं, लवकर पार करायचं. असं जरा कमी कमी पडली की असं मस्तपैकी लावायचं, त्याचं हालत जास्त पडली की असं घुटमळून बसतंय तिथंच माणूस. आय हो बसणं झाले. हां हां बरं ठेवतो आताच, बरं पातळ ठेवतो. हा काय बघू शकता हो का. आणि असं जरा कमी पडले की असं ठेवायचं पुढं. हो का, हे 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 असं घ्यायचं, ठेवायचं कुठं तर ब्रोकमन टाकायचं तिकडं. इकडचं घ्यायचं, इकडचं आणायचं आणि इकडचं उचलायचं असं आणि घेऊन पळायचं असं पुढं आणि असं लावायचं. हे बघा कोण कोण माझ्यासारखं लावते ऊस त्याने आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि त्याचबरोबर हे आम्ही जी लावतोय ते योग्य पद्धत आहे का?